gangakhed या ठिकाणी बंजारा समाज बांधवांच्या वतीनं तहसील कार्यालयावर मोर्चा. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मुंबई आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्यात आलं होतं. मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटप्रमाणे कुणबी मराठा म्हणून सरकारच्या वतीनं GR काढण्यात आला, पण आता ही आरक्षणाची ठिणगी मोठ्या प्रमाणात पेट घेताना दिसत आहे. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्यात येऊ नये म्हणून ओबीसी एकवटलाय, तर दुसरीकडे हैदराबाद गॅजेट प्रमाणेच बंजारा समाजाला ST मधून आरक्षण देण्यात यावं ही मागणी आता जोर धरू लागली आहे. आज रोजी gangakhed शहरात सकल बंजारा समाजाच्या वतीनं ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात वसंतराव नाईक यांच्या चौकातून करण्यात आली. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तहसील कार्यालय या ठिकाणी तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवण्यात आलं. ST प्रवर्गातूनच आम्हाला आरक्षण मिळावं, आमचा समावेश करावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली. या मोर्चात बंजारा वेशभूषा परिधान करून महिला, मुली आणि बंजारा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एकच मिशन, संत सेवालाल महाराज की जय, श्री संत सेवालाल महाराज की जय.
जय सेवालाल. आज तुम्ही मालक यांनी आपण आता कधी करू जमले आपण मागणी काय ते मालकाचा आणि
कुठली संघटना नाही, कुठला माणूस नाही, मी मोठा असं कोणीच नाही. सर्व बंजारा समाजाचे लहानापासून ते वयस्कर माणसापर्यंत सर्व मिळून आम्ही हे काम करणार आहेत. ही पहिली पायरी आहे. ह्याच्यानंतर जे काय व्हायचं, कुठं मोर्चे काढायचे, कुठं आंदोलन करायचं, आम्ही पुढचे आम्ही ठरवू सगळे बसून, सगळ्याच्या मनानं जे काय जे ठरल ते आम्ही करायला तयार आहेत. पाठीमागं आमच्या संजय भाऊ राठोड, तुमचे निलय नाईक, इंद्रनील नाईक, सर्व तुषार राठोड, बाबूसिंग महाराज हे वरी मंत्री महोदयासंग चर्चा चालू आहे. त्यांनी जे आम्हाला जे काही देतील, निरोप जसा आदेश देतील तसा आम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पुढचं पाऊल उचलू. आणि आज जे लोक आले त्यांना सर्वांचं मी आभार मानतो, कारण एवढ्या पाऊल.
लोकनायक न्यूजकरिता गुणवंत कांबळे, gangakhed.
Loknayak news.